प्रेम प्रेम लग्नानंतरचे भाग-3. लग्नानंतरची प्रेमकथा. अशातच काही दिवस गेले आणि अचानक वंशिकाला काही त्रास होत होता. चक्कर येणे किंवा अशक्तपणा येणे असं काहीतरी होऊ लागलं. सतत आजारी राहू लागली. तिच्या तब्येतीची तक्रार सतत सुरूच होती. पण वेदांत मोठा होत होता आणि त्याला तिची गरज आहे हे पाहून तिने त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करायला सुरुवात केली. अभय तिला ओरडायचा पण ती अजिबात ऐकायची नाही. तसं त्याने तिला सांगणं सोडून दिलं होतं. वंशिकाचा मुलगा हळूहळू मोठा होत होता. आता मुलगा सातवी आठवीला असताना वंशिकाला ब्लड कॅन्सर असल्याचं निदान झालं आणि घरच्यांसाठी हा सगळ्यात मोठा धक्का होता. कोणालाच विश्वास बसत नव्हता. अभयसाठी हा सगळ्यात मोठा धक्का होता. अजून वेदांतही लहान होता आणि त्यामध्ये हे सगळं असं काहीतरी कळलं होतं. त्या दिवसानंतर तर अभय पूर्ण शांत राहू लागला. पण वंशिका मात्र त्याला बोलतं करत होती. त्याला या गोष्टीचा धक्का बसला होता. मानसिकरित्या तो खूपच खचला होता. पण त्यातून वंशिका मात्र त्याला वर काढत होती. वंशिकाच त्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीबाबत समजावत होती. समजून सांगत होती आणि समजून घेत होती. पण या काही काळामध्ये मात्र तिच्या सासऱ्यांमध्ये जमीन अस्मानाचा बदल झालेला होता. जसा वंशिकाबद्दल त्यांना कळालं तसं त्यांनी घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून टाकलं होतं. शेवटच्या काही दिवसांमध्ये तरी तिला आनंदी वातावरण, हसत खेळत वातावरण भेटू दे म्हणून घरातले सगळे नियम, बाकीच्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे बदलून टाकलेल्या होता. सगळ्यांसाठी हा धक्का होता. आतापर्यंतचे त्यांचे बाबा हे आता तिचे बाबा झाले होते. ती त्यांची सून नव्हती तर मुलगी झाली होती. वंशिकाला कधी कधी वाटायचं की या घरासाठी आणि हे घर बदलायला म्हणून तिला आधीच काहीतरी झालं असतं तर बरं झालं असतं. पण आता कमीत कमी हे थोडे दिवस तरी हे सगळे क्षण तिला आनंदात घालवता येणार होते. आयुष्याच्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी तिची आठवणींची ओंजळ पूर्णपणे भरून जाणार होती. ती तशीच ती राहणार नव्हती. पण यासाठी तिचा जीव मात्र दावावर लागलेला होता. पण तिने मात्र स्वतःला समजावलं. कधी ना कधीतरी जायचं आहे. वाईटातून काहीतरी चांगलं घडतंय हे तिच्या घरातल्यांना माहितीच होतं. पण त्यांच्यासाठी असं काहीतरी व्हावं हे मात्र त्यांना मान्य नव्हतं. पण शेवटी नशीब आणि नियती यांचा खेळ आणि फेरा कधी कुणाला चुकला आहे का? वंशिकाने घरातल्या सगळ्यांची मनाची तयारी करून घेतली होती. शिवाय तिने तिच्या मुलांची म्हणजे वेदांतची देखील तयारी केली होती की परत तुला तुझी आई दिसणार नाही. पण मुलगा खूप समजदार होता. अभयचे सगळे गुण त्याच्यामध्ये आलेले होते.
सोबत वंशिकाचे सुद्धा. पण तो अगदी सारा दोघांसारखा मनमिळाऊ, सालाड, गोड आणि समजूतदार होता. खरं तर वंशिका आणि अभयला कधीकधी स्वतःच नशिबाचा हेवा वाटायचा की त्यांनी नेमकं कुठलं पुण्य केलं होतं की त्यामुळे त्यांना इतका छान मुलगा मिळाला होता. पण अभय मात्र खूपच हळवा होऊन जायचा. कारण इथून पुढच्या क्षणामध्ये वंशिका कुठल्याच गोष्टीत त्याची भागीदारी असणार नव्हती. अभयचं आणि वंशिकाचं नातं पती-पत्नी होतंच. एकमेकांच्या कर्तव्यात दोघेही वाटेकरी होते. पण तितकंसं प्रेम मात्र असं काही अलीकडे राहिलेलं नव्हतं. एकमेकांना सांभाळून घेऊन त्यांनी आतापर्यंत संसार केलेला होता. एकमेकांना सांभाळून घेऊन त्यांनी आतापर्यंतचा संसार केला होता. त्यांच्या लग्नाला 10 वर्षे वरती झाली होती. पण तरीसुद्धा दोघे एकमेकांना समजून घेऊन एकमेकांसोबत राहत होते. प्रेम म्हणजे अनेकांची काळजी करणं, बाकीच्या गोष्टी होत्या. पण असं नॉर्मल रिलेशन तर त्यांच्यातच काही राहिलं नव्हतं. याला कारण म्हणजे आधीचं घरातलं वातावरण आणि त्याप्रमाणे बदलत गेलेलं दोघांचे स्वभाव. पण अभय बऱ्याच वेळा खूपच हळवा व्हायचा आणि तिला म्हणून जायचा की सप्तपदीची 7 वचने एकत्र राहण्यासाठी घेतली आणि आयुष्याच्या अर्ध्यावरती सोडून का निघालीस? पण ती मात्र त्याला अगदी प्रॅक्टिकलपणे आणि समजूतदारपणे उत्तर द्यायची. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. कोणासाठी कोणाचं आयुष्य जगायचं थांबायचं नसतं. आपापल्या परीने पुढे जावं लागतं. आयुष्यामध्ये प्रत्येकाची रिप्लेसमेंट असतेच. ठराविक काळासाठी म्हणून एखादी व्यक्ती आयुष्यात येते. ती आयुष्याचा अनुभव देऊन जाते आणि खऱ्या अर्थाने जगायला शिकवते. यावरती अभय फक्त हसून तिला मिठी द्यायचा. पण हे हसू किती वरवरचं आणि खिन्नपणातलं आहे हे तिला सुद्धा माहिती होतं. बघता बघता दिवस सरले आणि वेदांत आठवणीतच असताना वंशिका गेली. सगळ्यांनी मनाची तयारी करून घेतली असती तरीसुद्धा अर्थातच प्रत्येकाला हे स्वीकारायला जड जात होतं. थोडी थोडकीही नाही आयुष्याची. इतकी वर्ष सगळे एकत्र होते. तिची पोकळी भरून काढायला थोडासा वेळ तरी जाणारच ना. एकत्र कुटुंब असू दे की मग विभक्त कुटुंब असू दे, पण तिथे एखादा माणूस आलेला खपून जातो, पण गेलेला अजिबात खपत नाही. आलेल्या माणसाने वर्दळ होते, गर्दी होते, पण ते सगळं एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातं. पण माणूस गेलेला कधीच खपत नाही, कारण तिथे पोकळी निर्माण होते. आणि इथे तसंच काही झालं होतं. घरातले प्रत्येकालाच हे सत्य स्वीकारायला बराच वेळ गेला. पण वेदांत मात्र इतका समजूतदार होता की आपल्या आजी आजोबांची आणि वडिलांची तो खूपच काळजी घेत होता.
घरातल्यांना तर त्याचं अप्रिपत वाटायचं. इतका लहान असून तो इतका समजूतदारपणे वागतोय म्हणून. अभयच्या आईवडिलांनी त्याला खूप साथ दिली. घरातल्या सगळ्यांनी सुद्धा त्याला समजून घेतलं. त्याला यातून बाहेर पडायला मदत केली. पण शेवटी रिकामी जागा ही रिकामीच असते ना. प्रत्येक छोटे छोटे घालवलेले क्षण, त्यांच्या आयुष्यातले सुख दुःख, बाकीच्या गोष्टी या सगळ्या त्याला आठवत होत्या. पण वेदांतकडे बघून तो हळूहळू हे सगळं विसरून जात होता. वंशिकाला जाऊन आता बरेच महिने झाले होते. तसं भरणी श्राद्ध सुद्धा घालण्यात आलं होतं. कारण भरणी श्राद्ध केल्याशिवाय वर्ष श्राद्ध करता येत नाही. त्यामध्ये ती सवासणीपणी गेली असल्यामुळे अर्थातच बाकीचे दानधर्मही तिच्या सासू सासऱ्यांनी आणि आई वडिलांनी एकत्र मिळून केले होते. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू हटायचं नावच घेत नव्हतं. कारण इतकं सगळं असून, इतके शिकलेले असून, श्रीमंत घरची असून सुद्धा ती अगदी समजूतदारपणे वागत होती. थोडं थोडं इकडे तिकडे व्हायचं, ते काय प्रत्येक घरामध्येच होतच असतं. पण तिने कधीही वेगळं राहण्याचा विषय घेतला नव्हता. हे प्रत्येकाच्या मनाला स्पर्शून जायचं आणि ते पुन्हा पुन्हा स्वतःला भाग्यवान समजायचे की अशी मुलगी त्यांच्या आयुष्यात होती. पण इतक्या लवकर गेली म्हणून त्याचं दुःखही व्हायचं. 6 महिने झाले होते आता वंशिका जाऊन. पण आता एकत्र कुटुंब जरी असलं तरी पण मुलांसाठी आई आणि वंशिकाच्या नवऱ्यासाठी बायको शोधणे गरजेचं होतं. वेदांतला आईची गरज आणि अभयला जीवनसाथीची गरज होती आणि हे प्रत्येकाला समजत होतं. तसं वंशिकाला जाऊन 6 महिने झाले. तसं अचानकच वंशिकाच्या माहेरांनी अभयच्या दुसऱ्या लग्नासाठी स्वतःची प्रस्ताव अभयच्या घरापुढे ठेवला. सुरुवातीला अभय नाहीच म्हणत होता, पण दोघी घरातल्यांनी मिळून त्याला समजावलं. वेदांतची काही या गोष्टींसाठी नाव होती, कारण तो तितका समजूतदार होता आणि शेवटी अभय आणि स्वातीचं लग्न करायचं ठरवलं.